नमस्कार मंडळी, मी प्रिया तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत 2 वर्ष टिकणारं आजीच्या पद्धतीचं एकदम गावाकडच्या स्टाईलचं असं कैरीचं लोणचं. 1 किलो प्रमाणात मी हे लोणचं बनवून दाखवलेलं आहे. अगदी पहिल्यांदा बनवणाऱ्याला सुद्धा एकदम परफेक्ट बनेल अशी ही रेसिपी आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. तर या ठिकाणी मी आडकित्त्यावरून 1 किलो कैऱ्या ह्या फोडून आणलेल्या आहेत. तर शक्यतो ह्या बाहेरूनच फोडून आणा आणि जर घरात आडकित्ता असेल ना तर घरात फोडू शकता. जर चाकूने जर तुम्ही सुरीने कापत असाल ना तर मग काय होतं, वरचं वरचं मांस येतं आणि अशा पद्धतीचा जो कोळीचा कडक भाग असतो ना तो त्याच्यामध्ये येत नाही आणि लोणच्याची खरी चव त्यानेच येते. तर अशा पद्धतीने मी आडकित्त्यावरून 1 किलो कैरी ही कापून आणलेली आहे. कैरी कापायच्या अगोदर धुवून घेतली होती, त्यानंतर कापली आणि त्याच्यानंतर आपल्याला एक कॉटनच्या कपड्याने ही पुसून घ्यायची आणि अशा पद्धतीने आपल्याला ही कैरी एका कपड्यावरती वाळत घालायची. 1 ते 2 तास आपल्याला उन्हामध्ये किंवा फॅनच्या हवेखाली ठेवा. तर बघू शकता एकदम कोरडी अशी ही कैरी बनून तयार झालेली आहे. आता त्यात काय करायचं, पोहे खायच्या चमच्याच्या मापाने 1 चमचा हळद घालायची आणि 2 चमचे मीठ घालायचं. आता हे हळद आणि मीठ आपल्या लोणच्यामध्ये प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे तेल, हळद आणि मीठ ह्या 3 गोष्टीचा लोणचं टिकवण्यासाठी खूप महत्त्व असतं. त्यामुळे आपण ते बघू शकता अशा पद्धतीने मी हळद आणि मीठ आपल्या सगळ्या फोडींना लावून घेतलेली आहे. ह्याच पद्धतीने लावायची जेणेकरून सगळ्या फोडींना एकसारखी हळद आणि मीठ कोट होते. तर आपल्याला हे संपूर्ण लावून ठेवायचं आणि रात्रभर किंवा 4 ते 5 ताससुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा रात्रभर पण ठेवलं तरीसुद्धा चालेल. आपल्याला हे एका साईडला ठेवून द्यायचे. बघा, कॉटनचा कपडा बांधा किंवा नॉर्मल प्लेट ठेवली, झाकण ठेवलं तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर बघू शकता कसं पाणी सुटलेलं आहे ह्याला. आता ह्या पाणी आपल्याला पूर्ण चाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचं. त्यानंतर एक एक कैरीचे फोड पुन्हा आपल्याला एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती सुकण्यासाठी घालायची. आता जर कवळं ऊन येत असेल तुमच्याकडं, उन्हात घातली 4-5 तास तरीसुद्धा चालेल किंवा रात्रभर तुम्हाला फॅन खाली ठेवायची असेल ना तरीसुद्धा चालेल. मी बघा रात्रभर फॅन खाली ठेवून घेतलेली आहे कैरी. कशा पद्धतीने हे वरून पूर्ण सुकलेली आहे, आतून ओली आहे पण वरूनही अजिबात पाण्याचा अंश नाही, जेणेकरून हे आपले लोणचं टिकण्यासाठी मदत होते. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता ह्याच पद्धतीने सुकवून घ्यायची, याच्यापेक्षा जास्त किंवा कमी ही करू नका. आता आपण लोणच्याचा मसालासुद्धा घरीच बनवणार आहे. तुम्हाला जर विकतच्या मसाल्यात करायचा असेल ना तर ती रेसिपी पण तुम्हाला सांगते मी पुढेच कसं करायचं ते. पण विकतच्या मसाल्यात शक्यतो त्याला ना एवढा खार येत नाही, मग लोणचं खाण्यात मजा येत नाही, त्यामुळे घरीच केलेला हा मसाला चांगला. 1 वाटी मी या ठिकाणी मोहरीची पिवळी डाळ आहे ना ती घेतलेली आहे. आता तवा गरम होण्यासाठी ठेवायचा आणि डाळ आपल्याला गरम करून घ्यायची, जास्त करपवायची नाही, फक्त थोडीशी गरम करून घ्यायची, म्हणजे काही मॉइश्चर असेल ना त्याच्यामध्ये ते निघून जाईल.
जेणेकरून लोणचं आपलं खराब होणार नाही. आता ती एका प्लेटवर काढून घेऊ किंवा खाली पेपर ठेवून त्याच्यावरती तुम्ही काढली ना तरी पण चालणार आहे, जेणेकरून त्याला पाणी सुटून आणखी ते गरम याने आणखी ओली होऊ नये म्हणून. 1 चमचा मेथीदाणे घेतले, अर्धा चमचा तेलावरती ना एकदम कमी गॅसवरती खमंग मेथीदाणे आपल्याला भाजून घ्यायचे. 1 छोटा चमचा आहे, याच्यापेक्षा जास्त घेऊ नका, नाही तर लोणच्यामध्ये कडवटपणा येईल. सोबतच गॅस बंद करायचा आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा हिंग घालायचे. बघा, हिंग घालताना गॅस हा बंदच ठेवा, नाहीतर काय होईल, हिंग हे करपून जाईल. तर हिंग आणि मेथीदाणे परतून घेतले. आता एका मिक्सरच्या भांड्यात हिंग, मेथीदाणे आणि जी भाजून ठेवली होती ना मोहरीची डाळ, त्यापैकी 3 पाव वाटी डाळ आपण या ठिकाणी घेतली आणि पाव वाटी डाळ ही बाजूला ठेवलेली काढून. आता आपल्याला 1 किलो कैरीसाठी 250 ग्राम एवढं तेल घ्यायचं आहे. पावशेर असं एवढं तेल आहे हे 1 किलो कैरीसाठी एकदम परफेक्ट प्रमाण आहे, त्यामुळे तुम्ही अशाच पद्धतीने मोजून पावशेर तेल घ्या. तेल छान कडकडीत गरम करायचे. त्याच्यात आपल्याला 1 छोटा चमचा ओवा घालायचा आहे, 6 ते 7 लवंगा घालायच्या आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे. बघा, लवंगा आणि ओवा याच्यामध्ये छान असं मस्त तळून झालेलं आहे. गॅस बंदच आहे, लक्षात ठेवा. आता हे तेल आपल्याला संपूर्ण थंड करून घ्यायचं. विकतचा मसाला असेल ना तर आता या ठिकाणी तेल थंड झाल्यावर तुम्ही वापरू शकता आणि ते डायरेक्ट लोणच्यावर घालू शकता. आता इथं मिक्सरमधून वाटून घेतलेलं वाटण ओबडधोबडच वाटायचं, बारीकसर करायचं नाही. सोबतच जी बाजूला काढून ठेवली होती ना मोहरीची डाळ, ती 1 मोठा चमचा हळद, 3 मोठे चमचे मीठ घेतले आणि 4 चमचे आपल्याला या ठिकाणी लाल तिखट घ्यायचे. हे रंगाचं सुद्धा आहे त्याच्यामध्येच, तर तुम्हाला रंगासाठी अजून काश्मीरी लाल तिखट घालायचं असेल आणि जास्त तिखट लोणचं करायचं नसेल तर तुम्ही 2-2 चमचे अशा पद्धतीत सुद्धा वापरू शकता. बघू शकता, आता हा संपूर्ण मसाला आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. मीठ हे लोणच्यामध्ये थोडंसं जास्तच जातं, जेणेकरून लोणचं हे लवकर खराब होत नाही. मसाला एकजीव झाला की सगळं गाठी फोडून झाल्या की लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये सुकून आणि घेतलेल्या ह्या कैरीच्या फोडी घालायच्यात आणि हाताच्या साहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने हा संपूर्ण मसाला हा फोडींना कोट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता, संपूर्ण फोडींना एकसारखा असा आपल्याला मसाला हा चोळून घ्यायचा आहे, जेणेकरून सगळ्या फोडींना हा लागल आणि तेल टाकल्याच्या नंतर छान असं आपलं लोणचं बनून तयार होणार आहे लगेचच. बघा, छान असं संपूर्ण फोडींना हे कोट केलेलं आहे. एकदम साधी सोपी पद्धत दाखवली, साध्या सोप्याच मसाल्याचं प्रमाण दाखवलं आहे. घरगुती मसाल्यात लोणच्याला खार खूप छान येतो, विकतच्या मसाल्यात तेवढा खार येत नाही. तुम्हाला वापरायचं असेल तर ह्या स्टेजला तुम्ही तेलामध्ये मसाला मिक्स करून ह्याच्यावरती टाकू शकता किंवा डायरेक्ट कैरीवरती लावला आणि वरून तेल घातलं तरी पण चालेल.
तर तेल हे आपल्याला संपूर्णतः थंड करून घ्यायचे, अजिबात थोडंसुद्धा गरम नको आहे, कोमटसुद्धा नको आहे. जेव्हा तुम्ही तेल असं कोमट वगैरे ह्याच्यामध्ये घालाल ना कैऱ्यात, तर त्याला वाफ सुटून पाणी सुटल आणि आपलं लोणचं हे जास्त दिवस टिकणार नाही. त्याच्यामुळे एवढी खबरदारी घ्यायची की तेल हे आपल्याला संपूर्ण थंड करायचे, त्यानंतरच कैरीवरती घालायचे. आणि हाताच्या साहाय्यानेच बघा मी छान असा मसाला हा कैरीला कोट करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने कोट करून घ्यायचा. आता आमच्याकडे तरी लोणचं हे 1 ते 2 पाऊस झाल्याच्या नंतरच घालतात. तुमच्याकडे कधी घालतात हे कमेंट करून मला नक्की कळवा आणि त्याच्या मागचं कारणसुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्ही याच्या आधी कशा पद्धतीने लोणचं केलेलं आहे ते सुद्धा सांगा. ही लोणचं बनवण्याची पारंपरिक पद्धत एकदम साध्या सोपी पद्धत आहे आणि एकदम कमीत कमी बघू शकता कमीत कमी मसाल्यामध्ये आपलं छान असं लोणचं बनवून तयार जातं. जास्त काही तामझाम नाही किंवा काही चुकायचं टेन्शन नाही. फक्त तुम्हाला ज्या स्टेप मी सांगितलेल्या आहेत ना त्या संपूर्ण स्टेप तुम्ही फॉलो करा, अजिबात तुमचं लोणचं चुकणार नाही. तर आता आपल्याला हे लोणचं रात्रभर झाकून ठेवायचे, म्हणून मी हे ताटातलं लोणचं अशा पद्धतीने पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे पातेल्यामध्ये आपल्याला थोडं थोडं अशा पद्धतीने दाबायचं आणि रात्रभर आपल्याला त्याला एखादा सुती कपडा बांधून ठेवून द्यायचं, एका साईडला वरून झाकण ठेवायचं. आता आपल्याला हे स्टोअर कसं करायचं, तर अशा पद्धतीने स्टीलच्या किंवा जर्मनच्या भांड्यात तुम्ही करू शकत नाही, कारण त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात मीठ वगैरे वापरलं आहे ना, त्याच्यामुळं आपलं हे भांडं खराब होतं आणि ह्या भांड्यावर रिॲक्शन होते, त्याच्यामुळे आपल्याला अशा पद्धतीच्या भांड्यात ते ठेवायचं नाही. मग तुम्ही लोणच्याची बरणी वापरू शकता, पण घेताना लोणच्याची बरणी ही बघूनच घ्या, ती पक्की असायला हवी. जर तुम्ही कच्ची भाजलेली जी असते लोणच्याची बरणी, काही वेळेस आपल्याला समजत नाही, ती जर घेऊन आले आणि त्याच्यात लोणचं ठेवलं तर काय होतं, ती बरणी ना लोणच्याचं संपूर्ण तेल पिऊन घेते, लोणचं कोरडं होतं, आपलं लोणचं हे जास्त दिवस टिकत नाही. आणि प्लॅस्टिकच्या याच्यात तर ठेवूच नका, कारण प्लॅस्टिक तर तुम्हाला माहिती आहे शरीरासाठी हानिकारकच आहे आणि त्याच्यामध्ये लोणच्याचा रंगसुद्धा बदलतो. आता बघा दुसऱ्या दिवशी लोणचं किती छान असा खार आलेला आहे, तेल हे संपूर्ण वरती आलेलं आहे. आता हे लोणचं मग ठेवायचं कसं, तर हे काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. बरणी स्वच्छ अशी धुवून घ्यायची अगोदर, रात्रभर फॅन खाली सुकवून घ्यायची. पूर्णतः जेव्हा बरणी कोरडी असेल त्याच्यानंतरच हे दुसऱ्या दिवशी आपल्याला लोणचं बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. बघू शकता अशा बरणीत भरायचं की ज्याला आपल्याला लोणच्याला हे हलवता येईल आणि कमीत कमी 8 दिवस आपल्याला हे लोणचं खालीवर करत राहायचं आहे आणि त्याच्यानंतर लोणचं आपलं मुरून खाण्यासाठी तयार होणार आहे. बघू शकता बघता क्षणी तोंडाला पाणी येते अशा पद्धतीचं हे लोणचं तयार झालेलं आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने होणारं हे लोणचं मी तुम्हाला दाखवलेलं आहे.
तुम्हाला जर माझी ही लोणच्याची रेसिपी आवडली असेल ना तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीला सुद्धा ह्या लोणच्याचा व्हिडिओ शेअर करा आणि ह्या पावसाळ्यात अशा पद्धतीने तुम्ही लोणचं नक्कीच बनवून पहा. एकदम परफेक्ट अशी लोणच्याची रेसिपी अजिबात न चुकणारी आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेली आहे. जास्त मसाल्याचं प्रमाण घ्यायचं किंवा जास्त चुकण्याचंही काही झंझट नाही. अशा पद्धतीने तुम्ही एकदा लोणचं बनवा, मला कमेंट करून कळवा बनवल्याच्या नंतर की कसं झाले तुमची रेसिपी ते. 2 वर्ष हे लोणचं आरामात टिकतं आणि जर त्याचा रंगसुद्धा बदलत नाही. तर एक खास टिप सांगते, लोणच्यामध्ये आत्ता ह्या स्टेजला तुम्ही एक मूठ साखर किंवा गूळ घातला अर्धी वाटी तर तुमच्या लोणच्याचा रंगसुद्धा खराब होणार नाही. आवडत असेल तर नक्की घाला आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.